आंदोलन म्हटलं की नेहमी आपण मोर्चा, निषेध अथवा निवेदन देणे इथपर्यंतच पाहत आलोय. मात्र ज्या गोष्टीसाठी आपण आंदोलन केले असते त्याचा पाठपुरावा कुणीही घेताना दिसत नाही. परंतु अडाणी, अशिक्षित समजल्या जाणाऱ्या आदिवासी बांधवांच्या न्याय हक्कासाठी विद्रोही आदिवासी महासंघाने केवळ प्रसिद्धीपुरते आंदोलन न करता मागण्यांचा वेळोवेळी शासन दरबारी पाठपुरावा केला आहे. त्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्याहेतू रविवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी संस्थापक अध्यक्ष दिलीप बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक घेण्यात आली. आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी असंख्य संघटना यांनी केवळ प्रसिद्धीसाठी आंदोलने केली, मोर्चे काढले, निवेदनं दिली, मात्र त्याचा पाठपुरावा अद्यापपर्यंत कुठल्याही संघटनेकडून करण्यात आला नाही. मात्र त्यास अपवाद ठरले ते म्हणजे विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य. 14 ऑगस्ट रोजी या महासंघाने संस्थापक अध्यक्ष दिलीप बर्डे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर तालुक्याच्या असंख्य महिला व बांधवांच्या उपस्थितीमध्ये सिन्नर तहसीलला निवेदन देऊन मागण्या ठेवण्यात आल्या. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी सिन्नरमधील सर्व स्थानिक प्रशासनाची एक संयुक्तिक बैठक घ्यावी अशी मागणी करण्यात आली. त्यानुसार 29 ऑगस्ट रोजी दिलीप बर्डे यांनी या बैठकीत विविध तरतुदींचा दाखला देत त्वरित मागण्या पूर्ण करण्याची मागणी केली. तसेच स्थानिक प्रशासनाने देखील हालचाली सुरू केल्या. त्यात आदिवासी बांधवांना कुठलीही अडचण येऊ नये, सर्व कागदपत्रांची पूर्तता व्हावी यासाठी विद्रोही आदिवासी महासंघाच्या संस्थापक अध्यक्ष दिलीप बर्डे यांनी रविवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी सिन्नर शासकीय विश्रामगृह येथे तालुक्यातील प्रमुख प्रतिनिधींची भेट घेत मागण्या पूर्ण करण्यासाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रांची पूर्तता करण्याबाबत सूचना केल्या. या बैठकीस विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्याचे चंद्रशेखर रोकडे, अशोक नाईक, विष्णू नाईक, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष रामनाथ बर्डे, अंबादास गोधडे, महिला कमिटी जिल्हाध्यक्ष सुनीता मोरे, सुषमा गोधडे, स्वाती शेळके, कमल सोनवणे, सुमन सूर्यवंशी, अनिता जाधव, लक्ष्मी गोधडे आदींसह तालुकाभरातील गावातून आलेले पदाधिकारी व आदिवासी बांधव उपस्थित होते. SCN न्यूजसाठी यश धनगर.
नमस्कार मित्रांनो, माझ्या आदिवासी बांधवांनो, जय आदिवासी, जय विद्रोह. ॲक्च्युली आज जी आपली मीटिंग इथे झालेली आहे आदिवासी बांधवांची, तर ही मीटिंग आपला कामाचा जो पाठपुरावठा होता, 29 तारखेला आपली जी मीटिंग झाली होती तहसीलदार साहेबांसोबत, आणि त्या मीटिंगमध्ये जे आपण मुद्दे मांडले होते आदिवासी समाजाचे, जे आपण त्यांच्या पुढे आपल्या समस्या मांडल्या होत्या, त्याच्यासाठी जे काही ते करणार आहेत आणि त्याच्यासाठी त्यांनी जे कागदपत्र किंवा जेही काही आपल्याला सांगितलं होतं पाठपुरावा करण्यासाठी कागदपत्र जे पुरवायचे होते, ह्याच्यासाठी कसं मार्गदर्शन आपल्याला पाहिजे होतं, ते मार्गदर्शन आज आपल्याला आपल्या जे विद्रोही महासंघ समितीचे जे प्रमुख आहेत श्री दिलीप बर्डे सर यांनी आज ह्या मीटिंगमध्ये करून दिलेले आहे की इथून पुढे म्हणजे काय आपल्याला लागणार आहे कागदपत्र किंवा मग ती पूर्तता कशी करायची, तर ती गाव पातळीवरून कसं पुढे आणायची आहे आणि प्रत्येक गावागावात जाऊन ते 4 सदस्यांनी ती माहिती कशी पुढेपर्यंत पुरवायची आहे याचा पाठपुरवठा आज इथे घेण्यात आला. आणि इथून ते सगळं घेऊन तो पाठपुरवठा वगैरे सगळं घेऊन पुढचे जे आपले 3-4 दिवस दिलेले आहे सगळ्या गाव पातळीवर माहिती जमा करण्याकरता, आणि ती माहिती घेऊन याचा आपला पुढे पुन्हा एक मीटिंग घेण्यात येईल आणि त्याच्याबद्दलही दिलीप सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि ती सरकारसमोर आपल्याला पुन्हा एकदा त्याची पूर्तता करायची आहे कागदपत्रांची. तर याचं सगळं मार्गदर्शन आज इथे आपल्याला ज्या दिलीप सरांनी दिले त्याच्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानते आणि तुम्हा सर्वांचेही पुन्हा एकदा आभार मानते.
जय आदिवासी, जय विद्रोही. आज सिन्नर विश्रामगृह या ठिकाणी विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने जी बैठक आयोजित केली होती त्या बैठकीचं स्वरूप या प्रकारे होतं की महाराष्ट्रामध्ये जे काही अनुसूचित जाती जमातीचे शासन आपल्या दारी या योजनेची जी काही अंमलबजावणी सुरू आहे याचाच एक आधार घेऊन सिन्नर तालुक्यातील 29/8/2023 रोजी माननीय तहसीलदार साहेब, BDO साहेब यांच्यासोबत बैठक घेण्यात आली होती संयुक्त, आणि त्या संयुक्तिक बैठकीमध्ये प्रामुख्याने आदिवासी समाजाचे विषय मांडले होते. मात्र त्या प्रशासनाने दिलेल्या आश्वासनाखातर आणि त्या दिलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने या ठिकाणी पूर्तता तातडीने होण्यासाठी त्या दिवशी ज्या गावातून आदिवासी बांधव आले होते त्या आदिवासी बांधवांना पुन्हा या ठिकाणी बोलवून त्यांना कागदपत्राची तातडीने पूर्तता करून द्यावी, जेणेकरून शासन त्या शासनाने दिलेल्या शब्दाला शासनही तात्काळ याच्यामध्ये उत्तर देईल आणि ते प्रश्न मार्गी लावील, यासाठीची जी आजची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला सिन्नर तालुक्यातील प्रत्येक गावातून 2-2, 3-3 प्रतिनिधी आपण बोलवून त्या समस्या कशा सोडवाव्यात आणि डॉक्युमेंट्स कसे जमा करावेत याबाबत मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनाच्या अनुषंगाने एवढ्या 2-3 दिवसामध्ये सर्व डॉक्युमेंट्स उपलब्ध करून ते पुन्हा प्रशासनासमोर जमा करून प्रशासनाकडून त्या प्रश्नांची तातडीने सोडवणूक करून घेण्यासाठी जी विद्रोही आदिवासी महासंघ प्रयत्नशील आहे त्या प्रयत्नाला आज कुठेतरी यश येताना दिसतंय, कारण प्रत्येक गावातून लोकप्रतिनिधी उपलब्ध राहून त्यांनी या ठिकाणी तातडीने 2-3 दिवसामध्ये कागदपत्रांची पूर्तता करून देण्याचे आश्वासन विद्रोही आदिवासी महासंघाला दिलेले आहे. त्याबद्दल मी सिन्नर तालुक्यातील सर्व आदिवासी बांधवांचे विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो.